सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा सुरेंद्र भुसकट, परतवाडा शाखा, तुम्हा सर्वांचे Savitri News India चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. उत्सव नवरात्रीचा आणि जागर महानायिकांचा या सावित्री शक्तिपीठाच्या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. भारतीय समाजातील मानवतेच्या लढ्यात एका तरुणीने इतिहास घडवला. होय, एका तरुणीने इतिहास घडवला आणि त्या तरुणीचे नाव होते मुक्ता साळवे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जी मुलींसाठी पहिली शाळा काढली होती त्या शाळेतील त्या पहिल्या विद्यार्थिनी होय. आणि मुक्ता साळवे ह्या मातंग समाजातील शिक्षण घेणारी पहिली विद्यार्थिनी होय. त्यांचा जन्म पुण्यामध्ये 1840 साली झाला आणि त्या क्रांतिकारी लहुजी उस्ताद साळवे यांच्या पुतणी होत्या. लिहायला वाचायला शिकता शिकता मुक्ताला त्यांचा आवाज गवसला आणि त्यातूनच त्यांचा पहिला निबंध जन्माला आला. मांग आणि महारांच्या दुःखाविषयी या त्यांच्या छोटेखानी निबंधामध्ये मुक्ता केवळ दुःख मांडून थांबत नाही, तर त्या या दुःखाची कारणेसुद्धा मांडतात. तत्कालीन सामाजिक विषमतेवर हा छोटेखानी निबंध जोरदार प्रहार करतो. ही घटना आहे 1855 मधली, जवळपास 170 वर्षापूर्वीची. तेव्हाही या लेखनाची चांगलीच दखल घेतली गेली. आजही मुक्ता साळवेंचा हा जो निबंध आहे हा दलित स्त्री साहित्याचा पहिला हुंकार मानला जातो. हा निबंध 1855मध्ये ज्ञानोदयच्या अंकात दोन भागात छापून आल्याने तो वाचकांपर्यंत पोचला आणि त्याच वर्षी हा निबंध इंग्रज शासनाने मुंबई राज्याच्या शैक्षणिक अहवालामध्ये सुद्धा छापला. शिक्षणाचं बाळकडू मिळालेली मुक्ता आपल्या समाजाला जागवण्याचं काम करते. अज्ञानरूपी आजार बरा करण्यासाठी शिका आणि वाईट समजुतींना धरून राहू नका, अन्याय वागणुकीला सहन करू नका, असं म्हणून म्हणून अवघे 3 वर्ष शिकलेली ही 14 वर्षाची पोर इतकं परखड आणि इतकं स्पष्ट कशी बोलती झाले याचं आश्चर्य वाटणारच आहे. पण याचं श्रेय जितकी हुशार आणि तल्लख असलेली मुक्ता हिला जातं, तितकंच तिला शिक्षण दिलेल्या शिक्षकांनाही जातं. तिला शिक्षण दिलं होतं सावित्री सरकारी महामंडळाचे प्रमुख आणि फुले यांच्या शैक्षणिक कार्याचे हितचिंतक मेजर कँडी यांच्या अध्यक्षतेखाली विश्राम वाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
तिथे साधारण 3000 लोकांच्या उपस्थितीत मुक्ताने आपला निबंध वाचला आणि ते ऐकून मेजर कँडी प्रभावित झाले. त्यांनी तिचं कौतुक करून तिला चॉकलेट देऊ केले. पण मेजर कँडी यांना बाणेदारपणे उत्तर देऊन मुक्ता म्हणाली की, सर, आम्हाला चॉकलेट नको, तर वाचनालयाची सोय करून द्या. त्या काळामध्ये एका दलित मुलीने पुस्तकांची, वाचनालयाची मागणी करणे किती विलक्षण आणि किती क्रांतिदायी होते. शेवटी एका धाडसी, प्रगतिशील आणि विस्मरणात गेलेल्या पण खऱ्या अर्थाने अमर सुधारक असलेल्या मुक्ताबाई साळवे यांना आदरांजली वाहते आणि इथेच थांबते. धन्यवाद.